नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नकळत घडले सारे या स्टोरीचे आपण भाग सोळा पाहिले आहेत. आज आपण सतरावा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. शिवानीचा नकार ऐकून विराज खूप दुखावला होता. त्याने फोन रागातच स्विच ऑफ करून टाकला होता. तिला खरंच प्रेम नाहीये की ती मुद्दामून स्वीकार करत नाही तेच त्याला कळत नव्हतं. पण ती असं सरळ सरळ कसं काय म्हणू शकते? थोडा तरी माझ्या मनाचा विचार करायचा होता तिने. आणि इतक्या दिवसात माझ्याबद्दल काहीच फील झालं नाही का तिला? नाही, हे शक्यच नाही. पण तिलाच माझं प्रेम नकोय तर मी जबरदस्ती नाही करू शकत. शेवटी तिचं आयुष्य आहे, तिचा निर्णय आहे. तिला कदाचित माझ्यापेक्षा अजून चांगला मिळणार असेल. तो स्वतःच्या मनाची समजूत काढून झोपण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याला झोपच येत नव्हती. तो फक्त एका खुशीवरून दुसऱ्या खुशीवर वळत होता. त्याला शिवानीची सारखी आठवण येत होती, पण तो काहीच करू शकत नव्हता. शिवानीने जरी नकार दिला असला तरी याचा अर्थ असा नाही की मी देविकाशी लग्न करेन. ती नाही तर कोणीच नाही. त्यापेक्षा तिच्या आठवणीत जगायला आवडेल मला. पण देविकासोबत लग्न करून मला तिच्यावर अन्याय होऊ द्यायचा नाही, कारण मी कधीच तिच्यावर प्रेम करू शकणार नाही. मी नाही लग्न करणार तिच्याशी. त्याने विचार करून त्याचा निर्णय ठरवून टाकला होता. विचार करत करतच त्याला कधी झोप लागली. सकाळी तो त्याचा आवरून बाहेर आला. त्याने थोडा विचार केला आणि सरळ आई-बाबांना सगळं सांगायचं म्हणून त्यांच्या रूममध्ये गेला आणि दरवाजाजवळ थांबला. आई कोणाशी तरी फोनवर बोलत होती. हा, उद्या नक्की यायचं हं. थोडं लवकरच या, म्हणजे उशीर व्हायला नको. मी तर खूपच खुश आहे. शेवटी माझ्या मुलाचा साखरपुडा आहे ना. आणि आमच्यावर त्याचं इतकं प्रेम आहे ना की आम्ही सांगितलेल्या मुलीसोबत लग्न करायला तयारही झाला लगेच. भाग्यच आमचं की आम्हाला विराजसारखा मुलगा मिळाला. बरं चल ठेवते, उद्या वेळेवर ये. आईने आनंदाने फोन ठेवून दिला. अहो झालं सगळ्यांना आमंत्रण देऊन, आता तर झालं ना? आई बाबांना म्हणाली. हो बरं केलंस. आणि पत्ता पण पाठवलाय ना नीट तिथला? हो सगळं झालंय. फक्त उद्याचा दिवस कधी एकदा उजडतोय असं झालंय मला.
आईचं लक्ष दरवाजाजवळ गेलं. तिला विराज तिथे उभा असलेला दिसला. काय रे विराज, तिथे का थांबलायस? आत ये ना. काही बोलायचं होतं का? आईने विचारलं. अ ना काही नाही. तुझी तब्येत कशी आहे आता? कधी दिसतेय तुला? बघ, एकदम ठणठणीत बरी आहे मी. हो, मग मुलाचं लग्न होणार म्हटल्यावर काय सगळे आजार गेले पळून. बाबा हसत म्हणाले. तुमचं पण ना काहीतरीच. विराज तसाच खाली मान घालून बाहेर आला. किती खुश आहेत दोघंही. आणि मी काय सांगणार आहे त्यांना? मी एका मुलीवर प्रेम करतो, पण तिचं तर माझ्यावर प्रेमच नाहीये. मग कसं काय आणि काय सांगू त्यांना? त्याने रागातच त्याचं डोकं घट्ट धरून ठेवलं. त्याच्या आयुष्यात काय चाललंय तेच त्याला कळत नव्हतं. तितक्यात दारावर बेल वाजली. त्याने दार उघडलं. समोर देविका उभी होती. ती त्याच्याशी काहीच न बोलता आत आली आणि सरळ आईबाबांच्या रूममध्ये गेली आणि थोड्या वेळात त्यांच्यासोबतच बाहेर आली. चला निघायचं मग आता? तिने विचारलं. हो चल, आई म्हणाली. चल म्हणजे कुठे चाललाय तुम्ही? विराजने विचारलं. आम्ही नाही, आपण. आणि तू तर नाही विचारलं, पण सुनबाईंनी विचारलं उद्यासाठी सगळी खरेदी झालीये का ते. मग काय, नाही सांगितलं तर आली लगेच न्यायला. कसली खरेदी? मग मला सांगायचं ना तुम्ही, विराज म्हणाला. अरे विराज, असं काय करतोय? आईंना छान नवीन साडी नको का? आणि त्या असं स्वतःहून सांगतील का तुला? तू पण ना, देविका म्हणाली. मग आता तू आलीच आहेस तर तूच जा, मी कशाला सोबत? बाबांसाठी पण घ्यायचे आहेत कपडे. त्यांना वेळच मिळाला नाही शॉपिंगसाठी. त्यांनी विचार केला होता आपल्यासोबत घेतील, पण आपली शॉपिंग तर आधीच झाली होती ना, मग ते काहीच बोलले नाहीत. मग आपण घ्यायला नको का त्यांच्यासाठी? हो ते ठीक आहे, पण. पण वगैरे काही नको, चल बघू. देविका त्याचा हात धरून त्याला बाहेर घेऊन जाऊ लागली. आई बाबाही त्यांच्या मागून गेले. देविकाने तिची कार आणली होती. सगळे गाडीत बसले. विराजही नाईलाजाने जाऊन बसला आणि ते शॉपिंगसाठी निघून गेले. खरं तर ती देविकाचीच आयडिया होती, त्याला घरापासून लांब ठेवण्याची. थोड्या वेळात शिवानी आणि नेहा विराजच्या फ्लॅटवर आल्या.
पण पाहिलं तर दाराला लॉक होतं. नेहाने त्याला कॉल करून बघितला पण त्याने फोन स्विच ऑफ ठेवला होता. मग त्या त्याच्या ऑफिसवर गेल्या तर पूजानेही तिला काही माहीत नसल्याचं सांगितलं. शिवानीनेही नेहाला तिच्या जॉबसाठी जायला सांगितलं आणि ती ऑफिसमध्येच बसून राहिली. पूजाही विराजला सतत फोन ट्राय करत होती पण फोन लागतच नव्हता. मग तिने देविकाला कॉल लावला. हॅलो देविका मॅम, सर आहेत का तुमच्याबरोबर? तिने विचारलं. पण का गं, काही काम होतं का? माझं नाही, शिवानी आली आहे ऑफिसमध्ये, तिला भेटायचं होतं त्यांना आणि त्यांचा फोनही लागत नाहीये. अच्छा, ती आली आहे तर? हो. आहेत का सर तुमच्याबरोबर? नाही, माझ्याबरोबर नाही, पण तो येणार आहे ऑफिसमध्येच, तिला थांबायला सांग तिथेच. बरं ठीक आहे. कधीपर्यंत येतील सर? ते सांगता येणार नाही, तो जरा कामासाठी गेलाय बाहेर. Okay, thank you ma'am. तिने कॉल कट केला. देविका खूप खुश होती. सगळं तिच्या मनासारखं होत होतं. थोड्या वेळात ते साड्याच्या दुकानात गेले. आईसाठी छान साडी घेतली. विराजचं तर कुठेच लक्ष नव्हतं. शिवानी त्याची वाट पाहत ऑफिसमध्येच बसली होती. खूप वेळ निघून गेला पण विराज आलाच नाही. दुपारी पूजाने तिच्या डब्यातलं जेवण शिवानीला दिलं. तिने ते कसं तरी खाल्लं. कधी एकदा विराजला भेटते असं झालं होतं तिला. वाट पाहत पाहत संध्याकाळ झाली तरीही तो आलाच नाही. शेवटी पूजाला शिवानीची अवस्था बघवली नाही. तिने पुन्हा देविकाला कॉल लावला. तिच्याशी बोलण्यासाठी देविका दुकानातून बाहेर आली. हॅलो, सर अजून आले नाहीत. तुमचा कॉन्टॅक्ट झाला का त्यांच्याशी? हो झाला ना. तू फोन स्पीकरवर टाक, मग शिवानीलाही कळेल. Okay ma'am. तिने फोन स्पीकरवर टाकला. शिवानी विराजला सांगितलं मी तुला तू त्याला भेटायचं होतं म्हणून, पण तो म्हणाला त्याला वेळ नाहीये, तो उद्या भेटेल तुला. पण का वेळ नाहीये? कुठे आहे तो आता? आता आम्ही दोघं फिरायला बाहेर आलोय. आम्हाला दोघांना एकत्र थोडा वेळ घालवायचा होता आणि आज तर त्यानेच आग्रह केला बाहेर जाण्याचा. सॉरी हा डिअर, पण मी त्याला सांगितलं होतं हं, तू भेटण्यासाठी वाट बघतेस ते. पण आता तू उद्या आमच्या एंगेजमेंटलाच ये.
हो, it's okay. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पूजाने कॉल कट केला तरी काय चाललंय ते तिलाही थोडंफार लक्षात आलं होतं. शिवानी तशीच डोळे पुसत उठली आणि बाहेर जाऊ लागली. पूजाने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती तरी काय म्हणून थांब म्हणेल? देविका खोटं बोलतेय हे तिला कळलं होतं पण विराज कुठे आहे हे तरी तिला कुठे माहीत होतं? मग तिनेही शिवानीला सावकाश जा म्हणून सांगितलं. शिवानी कसंतरी तिच्या रूमवर गेली. थोड्या वेळात नेहाही तिथे आली. काय गं फुगी, काय झालं, अशी का कोपऱ्यात बसलीयेस? विराज भेटला नाही का? तिने शिवानीच्या जवळ जात विचारलं. नाही, तो त्या देविकासोबत बाहेर गेलाय आणि मी त्याला भेटायला आलीये माहीत असूनसुद्धा मला भेटला नाही तो. शिवानी रडत म्हणाली. अगं रडतेस काय अशी, मला नीट सांग काय झालं? तो तुला स्वतःहून असं म्हणाला का? नाही. तिने नेहाला ती ऑफिसमधून गेल्यानंतरची सगळी हकीकत सांगितली. असं आहे का? मला तर वाटतं देविकाने मुद्दामूनच हे केलंय. पण ती असं का करेल? ऑब्व्हियसली तिचं प्रेम आहे त्याच्यावर शिवानी. थांब मी विराजला कॉल करून बघते. तिने त्याला कॉल करण्याचा प्रयत्न केला पण त्याचा फोन अजूनही स्विच ऑफ होता. यार, आता याने का फोन स्विच ऑफ केलाय? नेहा वैतागत म्हणाली. त्याची एंगेजमेंट होणार आहे उद्या देविकासोबत. मला नाही वाटत, बघ तो नाही करणार एंगेजमेंट. काय माहीत, त्याला तर पुन्हा मला भेटायला यावं असंही वाटलं नाही. मी नाही म्हणाले तर लगेच देविकासोबत एंगेजमेंटला तयार झाला. असं कसं करू शकतो तो? हे बघ, तू शांत हो. आपण उद्या जाऊया. बघ मला खात्री आहे तो एंगेजमेंट कॅन्सल करेल. त्याचं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. बरं ठीक आहे. नेहा तिच्यासाठी जेवण घेऊन आली. शिवानीने कसंतरी ते दोन घास खाल्ले. सगळी शॉपिंग झाल्यानंतर विराज आई बाबा आणि देविकाला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन गेले. तिथे चार लोकांना एकत्र बसण्यासाठी जागा नव्हती म्हणून विराज विराज तू देविकासोबत तिथे बस, आम्ही त्या कोपऱ्यातल्या दोन खुर्च्यांवर जाऊन बसतो. आई म्हणाली. बरं ठीक आहे. विराज त्यांना त्या टेबलपर्यंत सोडून त्यांच्यासाठी जेवणाची ऑर्डर देऊन आला आणि देविकासोबत येऊन बसला.
देविका, आता मी काय सांगतोय ते शांतपणे ऐक. विराज, आपण पण आपण काय ऑर्डर करायचं? देविका, तुला कळत नाही का मला तुला काय महत्त्वाचं सांगायचं आहे ते? तो थोडा रागातच म्हणाला. बरं सांग बाबा. ती तिचा एक हात गालावर ठेवत हसतच म्हणाली. I am sorry. मला तुझ्याशी लग्न करायचं नाही. माझं प्रेम शिवानीवर आहे आणि तिच्याशिवाय मी कोणाशीच लग्न करणार नाही. तो पटकन बोलून मोकळा झाला. त्याने देविकाकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरची रेषाही हलली नव्हती. ती काहीच न ऐकल्यासारखं मेनू कार्डचे पेपर चाळत बसली होती. देविका, तू ऐकलं नाहीस का मी काय म्हणालो ते? त्याने आश्चर्याने विचारलं. ऐकलं ना. आणि हे मी पहिल्यांदा नाही ऐकलं हां, याआधीही ऐकलंय. ती हसतच म्हणाली. काय? कधी? आणि माहीत असूनही मग तुला काहीच कसं वाटत नाही? जेव्हा तू स्वतःशीच बोलत होतास तेव्हा मी ऐकलं. मग तरीही तुला काहीच वाटलं नाही? नाही, कारण माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे. ती त्याच्याकडे पाहून स्मितहास्य करत म्हणाली. तू मूर्ख आहेस का? तुझं माझ्यावर प्रेम आहे, पण माझं तुझ्यावर प्रेम नाहीये, तरीही तुला लग्न करायचंय? मग शिवानीचं आहे का तुझ्यावर प्रेम? तिने भुवया उंचावत विचारलं. त्याने मान खाली घातली. मग झालं तर, तिचं तुझ्यावर प्रेम नाहीये. आता तू तिचा विचार सोडून दे. आपण आपली लाईफ छान एन्जॉय करूया. ती त्याच्या हातावर तिचा हात ठेवत म्हणाली. नाही, शिवानीचं माझ्यावर प्रेम नसलं तरीही मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही. आणि किती स्वार्थी आहेस गं तू, फक्त स्वतःचा विचार करतेस. तो तिचा हात झिटकारत म्हणाला. अरे कूल डाऊन, इतकं चिडू नकोस. प्रेमासाठी थोडं स्वार्थी व्हावं लागतं. बरं मग आता काय करणार आहेस? मी सांगून टाकेन आई बाबांना, मला नाही करायचं तुझ्याशी लग्न. उद्या उद्याची पण एंगेजमेंट कॅन्सल करू. अच्छा बरं. पण तू बघितलंस का तुझे आई बाबा किती खुश आहेत. बिचाऱ्यांना किती वाईट वाटेल. आणि आईची तब्येत तर खराब आहे, म्हणून काहीही बोलण्याआधी विचार कर.
त्याने एकदा आई-बाबांकडे पाहिलं. दोघेही कौतुकाने त्याच्याकडे पाहत होते. विराज तसाच मान खाली घालून गप्प बसला. समोर वाढलेलं तसंच ठेवून तो बिल देऊन बाहेर पडला आणि एकटाच कारमध्ये जाऊन बसला. त्याला डोकं खूप जड झाल्यासारखं वाटत होतं. नकळत डोळ्यातून अश्रू येऊ लागले. त्याने रेडिओ ऑन केला. किती हाक द्यावी तुझ्या मी मनाला, किती थांबवावे मी माझ्या दिलाला, कितीदा रडूनही जीवाने हसावे, कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वाहावे. यावेळीही त्याच्या मनातल्या भावना रेडिओने बरोबर ओळखल्या होत्या. ते गाणं ऐकून त्याला आणखीनच रडायला आलं. त्याने एफ एम बंद केला. समोरून देविका आणि आई-बाबा येताना त्याला दिसले. त्याने पटकन डोळे पुसून टाकले. आई-बाबांनी असं एकट्याने तिथून येण्याचं कारण विचारल्यावर त्याने डोकं दुखतंय असं सांगून टाकलं. थोड्या वेळात देविकाला घरी सोडून ते त्यांच्या घरी आले. विराजने रूममध्ये जाऊन त्याचं अंग टाकून दिलं. त्याचं डोकं खूपच दुखायला लागलं होतं. आई तेल घेऊन आली आणि त्याचं डोकं चोपून देऊ लागली. त्याला जरा बरं वाटलं. आईच्या मांडीवर कधी त्याला झोप लागली त्याला त्याचं कळलं नाही. बाळा, तुला काही सांगायचं आहे का मला? मनात जे असेल ते बोलून मोकळा हो. आल्यापासून एकदाही तुला हसताना पाहिलं नाही मी. आई त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. अरे झोपला पण वाटतं. जाऊ दे, आता नंतरच विचारेन असं म्हणून आई निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी विराजला थोडी उशिरानेच जाग आली आणि बाहेर येऊन पाहतो तर सगळ्यांची गडबड चालू झाली होती. त्यांचे नातेवाईक आले होते. त्याचा कोणीच त्याचा कोणाशीच बोलायचा अजिबात मूड नव्हता. काही वेळात त्याचे मित्र त्याला तयार करायला आले. त्यांनाही त्याच्या चेहऱ्यावरून त्याची उदासी स्पष्ट दिसून आली होती. पण त्याने कोणालाच काही सांगितलं नाही आणि सांगणार तरी काय? सगळी तयारी झाल्यानंतर ते देविकाच्या घरी आले. तिथे एंगेजमेंटची सगळी तयारी झाली होती. छान डेकोरेशन केलं होतं. देविका खूपच खुश होती. अनयही कसंतरी स्वतःच्या मनाची तयारी करून एंगेजमेंटसाठी आला होता. त्याने देविकाकडे पाहिलं. किती सुंदर दिसत होती ती. तो तिच्याकडे पाहतच राहिला. पण थोड्या वेळाने त्याला आठवलं, ती त्याच्यासाठी तयार झाली नव्हती आणि त्याला आता तिच्याकडे असं बघण्याचा काहीच अधिकार नव्हता.
इथे शिवानी आणि नेहा विराजच्या फ्लॅटवर गेल्या, पण तिथे कोणीच नव्हतं. शेजारच्या फ्लॅटमधली वीणा दरवाजातून बाहेर डोकावत त्यांच्याकडे पाहत होती. एक्सक्यूज मी, विराज आणि त्यांच्या घरातले कुठे गेलेत? नेहाने वीणाला विचारलं. त्याची एंगेजमेंट आहे ना त्या देविकासोबत, तिच्याच घरी गेले आहेत सगळे. वीणा नाराजीनेच म्हणाली. बरं thanks हां. नेहा शिवानीला हाताला धरून निघून गेली. तुला माहितीये ना देविकाचं घर, चल तिथे जाऊया आपण. नेहा म्हणाली. नेहू, तिथं कसं जायचं आपण? त्यांचं चांगलं चाललंय तर चालू देत ना. नाही, मला माहीत आहे विराज काहीतरी करेलच, चल जाऊ लगेच. नेहा आणि शिवानी रिक्षामध्ये बसल्या आणि काही वेळात देविकाच्या घरी पोचल्या. एंगेजमेंटचं सगळं उरकलं होतं. विराज आणि देविका रिंग्स घालण्यासाठी उभे राहिले होते. क्षणाचंही त्या क्षणीही विराजला वाटून इथून वाटलं इथून कुठेतरी दूर निघून जावं. पण त्याने आईबाबांकडे बघितलं आणि त्याने कशीतरी देविकाच्या हातात रिंग घातली. अनय हॉलमधून बाहेर येऊन उभा राहिला होता. तो देविकाला दुसऱ्या कोणाची तरी होताना पाहू शकत नव्हता. अचानक त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. ते देविकाचे बाबा होते. त्याने त्याला कॉल आला होता असं सांगून तो नाईलाजाने त्यांच्यासोबत गेला. शिवानी आणि नेहाही तिथे आल्या आणि त्यांनीही समोर विराजला देविकाच्या हातात रिंग घातलेलं पाहिलं. शिवानीला खूप वाईट वाटलं. बघितलं, सांगितलं होतं मी तुला, का घेऊन आलीस मला तू इथे, हे सगळं माझ्या डोळ्यांनी पाहण्यासाठी? ती रागातच नेहाला म्हणाली. सॉरी गं, पण मला वाटलं नव्हतं विराज असं वागेल. चल आपण जाऊया आणि आता त्याचं नावसुद्धा घेऊ नकोस तू. दोघेही तिथून निघून गेल्या. संध्याकाळी विराज आईबाबांसोबत घरी परतला. आता त्याने ठरवलं होतं जे जसं होईल तसं स्वीकारायचं. तसंही त्याची सगळी स्वप्न धुळीतच मिळाली होती. पण शिवानीला तो विसरू शकत नव्हता. तिच्या टेडीला मिठी मारून तो एकटाच रूममध्ये बसून राहिला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला शिवानीची खूपच आठवण येत होती. असं वाटत होतं शिवानीला जाऊन भेटावं. त्याच्या लक्षात आलं दोन दिवस गडबडीत फोन बघितलाच नव्हता. त्याने लगेचच फोन ऑन करून बघितला तर नेहाचे वीस मिस कॉल येऊन गेले होते. पूजाचेही अनेक कॉल्स आले होते. त्याने आधी नेहाला कॉल केला पण तिने त्याला कॉल केल्यामुळे तिचा फोन सतत बिझी दाखवत होता. मग त्याने पूजाला कॉल केला. तिच्याकडून त्याला शिवानी त्याला भेटायला आल्याचं कळलं आणि देविकाने खोटं सांगितलेलंही कळलं. त्याला देविकाचा खूप राग आला होता.
मग शिवानी का भेटायला आली असेल? काय बोलायचं होतं तिला की पूर्ण दिवस माझी वाट बघत तिथे थांबली? जाऊ का तिला भेटायला?
नमस्कार वाचक.
जाऊ का तिला भेटायला? पण आता जाऊन तरी काय फायदा होणार आहे? नको, येतोच जाऊन. नाहीतर तिला काय बोलायचं होतं ते सारखं मनाला टोचत राहील. त्याने रूममध्ये जाऊन चेंज केलं. समोरच्या कपाटात त्याचं त्या रिंगकडे लक्ष गेलं जी त्याने शिवानीसाठी घेतली होती. त्याने विचार केला की शेवटची भेट म्हणून तिला देऊन येतो. रिंग खिशात ठेवून तो लगेच तिला भेटायला निघून गेला. त्याने त्याच्या रूमच्या दारावर नॉक केलं. नेहाने दार उघडलं. का आलास इथे? तिने रागातच विचारलं. शिवानीला भेटायला आलोय. तिला भेटायचं होतं ना मला? भेटायचं होतं, आता नाही भेटायचं. तू जाऊ शकतोस. पण का? आणि तू एवढं रागात का बोलतेस माझ्याशी? का म्हणजे तुला काय, शिवानीने नकार दिला तर लगेच देविका आहेच ना लग्न करायला. तुला काय फरक पडतोय? असं का म्हणतेस? प्लीज आत येऊन बोलू का मी? तो आजूबाजूच्या लोकांना त्याच्याकडे पाहत बघताना म्हणाला. ठीक आहे. तिने नाराजीनेच त्याला आत घेतलं. शिवानी कुठे आधी तिला बोलाव ना. शिवानी नाहीये घरी. पण मला अजिबात पटलेलं नाही. तू शिवानीला पुन्हा विचारायला हवं होतंस. निदान नकार देण्याचं कारण तरी विचारायचं होतंस. असं एंगेजमेंट करून मोकळा झालास लगेच? पण तुला तरी माहीत आहे का माझ्या मनाची काय अवस्था आहे ते? मलाही नाही करायचं देविकासोबत लग्न. पण आई बाबांच्या आनंदासाठी मी तिच्याशी एंगेजमेंट केलीये. आणि शिवानीचं माझ्यावर प्रेम नाही तर मी काय सांगणार होतो त्यांना? तो उदास होत म्हणाला. मग त्या दिवशी दिवसभर कुठे होतास? शिवानी तू किती वाट पाहत शिवानी किती वाट पाहत बसली होती तुझी. अगं सगळा त्या देविकाने घोळ घालून ठेवला होता. तरी मला वाटलंच होते तिने काहीतरी केलं असेल. पण शिवानीला काय बोलायचं होतं तुझ्याशी, माझ्याशी? हेच की तिचं पण तुझ्यावर तेवढंच प्रेम आहे. काय? मग तिने आधी का नाही सांगितलं? कारण तिने देविकाचा विचार केला होता. तिला तिच्यावर अन्याय होऊ द्यायचा नव्हता.
ती पण ना, एखाद्या माणसानं एवढं पण चांगलं असू नये की स्वतःचा काहीच विचार करायचा नाही. पण आहे कुठे ती? जर तिचंही माझ्यावर प्रेम आहे तर मी आत्ताच जाऊन आईबाबांना सगळं सांगायला तयार आहे. आता खूपच उशीर झालाय. ती तर सकाळीच नऊच्या कोल्हापूरच्या बसने निघून गेलीय. काय? पण का? मग काय करणार होती? तिला तुझ्यापासून दूर जायचं होतं म्हणून. विराजने वेळ पाहिली, बारा वाजत आले होते. आता तिला शोधायला जाऊनही काही उपयोग नव्हता. विराज आणि शिवानी एक होतील का? की त्यांच्या नशिबात वेगळं राहणंच लिहिलंय? कळेलच पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.